विद्यार्थ्यांनी खिलाडू वृत्ती जोपासावी, खेळाच्या माध्यमातून सुदृढ आरोग्य मिळतं, असं मत केंद्रप्रमुख गुंडू पाटील यांनी व्यक्त केलं. ते आळते, तालुका हातकणंगले येथील सेवन्थ डे इंग्लिश हायस्कूलच्या मैदानावर आळते केंद्रात येणाऱ्या मजले, हातकणंगले, तारदाळ, खोतवाडी, लक्ष्मीवाडी, बिरदेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धांच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, स्पर्धेमध्ये हार जीत ठरलेली असते, त्यामुळे जिंकल्याचा आनंद व पराजयाचं दुःख या गोष्टी जपता आल्या तरच खरा स्पर्धक घडतो, असंही ते म्हणाले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य उत्तम खंडागळे, प्रकाश सुतार, श्रीदेव हारगे, विजय भंडारी, राजेंद्र चौगुले, जॉन कदम यांच्यासह संघ व्यवस्थापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. गटशिक्षणाधिकारी जे. के. पाटील यांनीही स्पर्धेच्या ठिकाणी भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहित केलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.